I News.
पत्रकार दिनाच्या या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला बोलवलं. ताईंना आणि आमदार साहेबांनी जे काही मांडलं, म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण सुरू केलं आणि ताईंनी आणि आमदार साहेबांनी त्या आरशामध्ये जे जे काही दिसणारे चेहरे कसे असू शकतात हे, हे मांडण्याचा प्रयत्न केला असं मी म्हणेन. पत्रकार म्हणून दर्पण याच स्वरूपाचं आपण काम करत असतो. इथं ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले जाणार आहेत यातल्या अनेकांचं पत्रकारितेतलं जे करिअर आहे किंवा ज्यांनी पत्रकारिता सुरू केली त्यांची पत्रकारिता आणि माझी पत्रकारिता ही साधारणतः एक दोन पाच वर्षाच्या अंतरानं सुरू झालेली आहे. आणि ही पत्रकारिता करत असताना आणि त्याच्या वेळी केलेली सुरुवात आणि आतापर्यंतची वाटचाल ही मी पाहिलेली आहे. खरं सांगायचं तर ग्रामीण पत्रकार जो असतो ना त्याला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्याला मोठा संघर्ष करावा लागत असतो. त्याला बातमीचे विषय मिळवण्यापासून, बातमी मिळवण्यापासून, ती बातमी त्या काळी तर अशी परिस्थिती होती की नाशिकमध्ये किंवा पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी की ज्या ठिकाणी वृत्तपत्राची कार्यालय आहेत तिथं पोहोचवणं, त्यासाठी तो इतकी यातायात करायचा, बातमी लिहायची, लिहिलेली बातमी ती बसनी किंवा कोणी कोणातरी ओळखीच्या व्यक्तीबरोबर द्यायची, ती दिलेली बातमी तिथं मिळाली की नाही याची चौकशी करायची, मिळालेली बातमी बरोबर आहे की नाही, फोटो मिळाला तर बातमी मिळाली नाही, बातमी मिळाली तर फोटो मिळाला नाही, आणि हे सगळं झाल्यानंतर ते अंकामध्ये छापून येणं, अशा सगळा यातायात करून ह्या सर्व मंडळींनी त्यांची पत्रकारिता उभी केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांनी पत्रकारितेचं जे सत्व असतं आणि स्वत्व असतं या दोन्हीही जपण्याचं काम या पत्रकार मंडळींनी केलेलं आहे असं मी म्हणेन. कारण यातल्या सगळ्यांचं का कारकीर्द मी जवळून अनुभवलेली आहे, पाहिलेली आहे. जरी मी सकाळचा असलो आणि पुरस्कारार्थी इतरही दैनिकांमध्ये काम करणारे असले, हे काम खूप कौ कौतुकाचं आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं आहे. ह्या ग्रामीण पत्रकारितेमध्ये गेल्या काही वर्षामध्ये वेगळे वेगळे ट्रेंड आलेले आहेत आणि ते ट्रेंड जे आहेत आणि त्या ट्रेंडचे चांगले आणि वाईट हे दोन्ही परिणाम दाखवून देण्याचं काम आत्ता आमदार साहेबांनीही केलं आणि खासदार साहेबांनी केलं असं मी म्हणेन. त्यामुळं आपल्या सगळ्यांची जबाबदारी ही आहे की पत्रकारिता करत असताना आपली विश्वासार्हता जपणं, सत्याचा अपलाप होऊ न देणं, आपली मतं लादण्याच्या ऐवजी किंवा आपलंच म्हणणं एखाद्या गोष्टीवरती मांडून त्या गोष्टीचं विपर्यास करणं, या सगळ्या गोष्टी न करता विश्वासार्हतेकडं, सत्यतेकडं जाणं आणि आपली पत्रकारिता ही समाजपोषी व्हायला पाहिजे, समाजाला पूरक व्हायला पाहिजे आणि त्या स्वरूपाची पत्रकारिता करण्यासाठी म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं आहे. आणखी एक महत्त्वाचा भाग मला असं सांगावासा वाटतो की एकूणच पत्रकारितेवरती, मग ती ग्रामीण असू देत, मुंबईतले असू देत, दिल्लीतले असू देत, म्हणजे गावापासून दिल्लीपर्यंत या पत्रकारितेवरती प्रभाव टाकणारे घटक हे दिवसेंदिवस वाढायला लागलेले आहेत. या पत्रकारांवरती आपली मतं लादणारे, आपलंच जे आहे तेच तू छाप आणि तेच तू कर असे घटक वाढायला लागलेले आहेत. आणि हे वाढणारे घटक हे लक्षात घेऊन देखील आपण पत्रकारांनी त्याचा विपर्यास न होऊ देता, त्या प्रभावाखाली न राहता वस्तुस्थितीकडं कसं जाता येईल या दृष्टीनं काम केलं पाहिजे. ग्रामीण पत्रकारांचे ताई प्रश्न खूप आहेत. खरं सांगायचं तर नाशिकमध्ये देखील आपल्याला खरं तर पत्रकार संघाचं एक स्वतंत्र कार्यालय, पत्रकारांची वसाहत उभार उभारावी, त्याची व्यवस्था करावी, हे प्रश्न आहेत ते सुटलेले नाही आहेत. मला आमची विनंती आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला ह्या सर्वांच्या वतीनं की किमान प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पत्रकारांसाठी, एकूण त्या सगळ्या भागातल्या पत्रकारांसाठी, त्या त्या तालुक्यातल्या पत्रकारांसाठी एक संघासाठी जागा शासनाकडून मिळावी. आणखी एक गोष्ट अशी आहे की पत्रकारांमध्ये देखील आम्ही किरण किंवा आम्ही आम्ही एका श्रमिक पत्रकार या कॅटेगरीमध्ये बसतो आणि इतर जे पत्रकार आहेत की जे आमचे ग्रामीण भागातले खऱ्या अर्थानं फील्डवरचे बातमीदार आहेत, आमच्या सगळ्या दैनिकांचे, चॅनल्सचे, सगळ्यांचे सर्वार्थानं कान आणि डोळे आहेत, या असंघटित पत्रकार आहेत आणि या असंघटित पत्रकारांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठंतरी सामावून घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी शासनाचे जे नियम आहेत आमदार साहेब, त्याच्यामध्ये थोडंसं शिथिलता आणावी आणि त्या शिथिलता आणून या सगळ्यांना काही का होईना सरकारी योजना स सरकार लाडक्या बहिणींना देतं, लाडक्या भावांना देतं, परंतु पत्रकार हा पण पत्रकार हे लाडके सरकारचे असतातच असं काही नाही आहे. हा, तर मी असं सांगेन की या पत्रकारांच्या सोयी सुविधांसाठी त्यांना किमान त्यांना मूलभूत सुविधा देण्यासाठी म्हणून जर तुम्ही दोघांनी, म्हणजे तुम्ही आज अनायसे आहात म्हणून मी हा मुद्दा मांडतो, सहसा मी हा मुद्द्याला अशा व्यासपीठावर मान मांडत नाही, परंतु तुम्ही जर लक्ष घातलं तर राज्यभरातले पत्रकार आपल्याला निश्चितच दुवा देतील आणि आपले आभार मानतील. खरं तर हा पुरस्काराचा आणि सत्काराचा कार्यक्रम असताना आणि त्यात अध्यक्ष म्हणून बोलताना फार बोलू नये असं मला वाटतं, तरी देखील मी सांगेन की आपण आपली पत्रकारिता आणि तिचा वसा हा आपल्याबद्दल कोणाला भीती वाटेल, धाक वाटेल असा असू नये, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आपली बांधिलकी ही आपल्या बातमीसाठी आहे, आपल्या लेखासाठी आहे, आपण जे करू त्याच्यासाठी आहे. आपली बांधिलकी ही गावातल्या एखाद्या पुढाऱ्यासाठी, एखाद्या नेतृत्वासाठी, एखाद्या व्यक्तीसाठी निश्चित नसावी. जे तुम्ही म्हणाले हे आज सत्कार असताना तुम्ही का सांगताय, तर आपल्याला ही गरज आहे. कारण असं की आपण एखाद्या विशिष्ट गटाकडं, विशिष्ट राजकीय नेत्याचेच सतत मजकूर देत राहिलो, कंटेंट देत राहिलो, काही काळ आपण त्यांचे राहतो, आपल्याला जाहिराती मिळतात आणि नंतर असं होतं की जेव्हा त्यांची सद्दी संपते तेव्हा आपलीही सद्दी संपलेली असते. असं होता कामा नये. आपला कंटेंट असा पाहिजे की ज्याच्या बाजूनं दिला तोही आपल्याला आपला वाटला पाहिजे किंवा त्यालाही आपण आपले वाटले पाहिजे, ज्याच्या विरोधात दिला त्याला देखील आपण आपले वाटलं पाहिजे आणि त्याने आदरानं आपल्याला बोलवून सांगितलं पाहिजे. परंतु आमदार साहेब काय झालं माहिती आहे का, एवढ्या निस्पृहपणे केलेली पत्रकारिता देखील राजकीय नेत्यांना मानवत नाही, असं आहे ते. म्हणजे असं की एखादी जी घटना घडलेली आहे, खरोखर जे समोर दिसतं आहे ते जर एखाद्या बातमीदारानं मांडलं ना तरी देखील राजकीय नेत्यांना आवडत नाही. म्हणजे बाळासाहेब ठाकरे व्यंगचित्र काढायचे, आजकाल व्यंगचित्र काढताना देखील विचार करावा लागतो की हे व्यंगचित्र लोकांना आवडेल की नाही. आत्ता दोन दिवसांपूर्वीचीच घटना आहे की वॉशिंग्टन पोस्टमध्ये आता ट्रम्प सत्तेवर येणार आहेत आणि ट्रम्प सत्तेवर येणार आहेत म्हटल्यानंतर त्यांच्या समोर ही जी काय मोठी मोठी सगळी बडी मंडळी आहेत ती कशी झुकायला लागलेली आहे आणि त्या का तिथल्या व्यंगचित्रकारानं चित्र काढलेलं होतं. त्याच्यामध्ये असं होतं की वॉशिंग्टन पोस्टचा जो मालक आहे जे पोजेस, की जो उद्योगपती आहे, त्याचं देखील त्यात चित्र काढलेलं होतं आणि संपादकांनी सांगितलं की हे चित्र मी छापणार नाही. <clears throat> ते चित्र छापणार नाही म्हटल्यानंतर त्या व्यंगचित्रकारानं राजीनामा दिला. ते चित्र एका बाजूला आहे आणि दुसरीकडं आपल्याकडं परिस्थिती अशी आहे की पत्रकारांवरती जेवढी म्हणून अंकुश निर्माण करता येतील, पत्रकारांना जेवढं म्हणून कायद्याच्या कचाट्यात आणता येईल, म्हणजे ते केंद्र सरकारचे गेले, तुम्ही आता खासदार आहात मॅडम, ते ब्रॉडकास्टिंग विषयक आता नवीन नियम येऊ घातलेला आहे की ज्याच्यामध्ये यूट्यूबवरती जे काय कंटेंट अपलोड केला जाणार आहे तो देखील आता सेन्सॉरशिपमध्ये आणायला निघालेले आहात. म्हणजे सेन्सॉरशिप ही आणावी, त्या आणण्याबद्दल आपला आक्षेप असायचं कारण नाही, प्रत्येक गोष्टीला एक कायद्याचं अधिष्ठानही पाहिजे, परंतु हे सगळे करत असताना, सेन्सॉरशिप आणत असताना लोकशाहीचा संकोच होता कामा नये. आणि दुर्दैवाचा भाग असा आहे की ही सेन्सॉरशिप आणत असताना, वेगळे वेगळी बिलं आणत असताना हे राज्य करते, जे आज भाजपचं सरकार आहे, ह्याच्या आधी काँग्रेसचं सरकार होतं. सरकार कुठल्याही पक्षाचं असू दे, प्रत्येक सरकार आणि प्रत्येक पक्ष हा सातत्यानं पत्रकारांना बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत आलेला आहे. तर अशा स्वरूपाचे जे काही बिलं येऊ पाहतायत, आम्ही एवढीच तुम्हाला विनंती करेन की पत्रकारांना त्यांचं काम करू दे. लोकशाहीचा जर तो चौथा आधारस्तंभ आहे तर तो चौथा आधारस्तंभ निखळू नये आणि तो सक्षम राहावा या दृष्टीला जे काही पूरक आणि पोषक वातावरण राहील या स्वरूपाचं प्रयत्न आपणही करावेत असं मी विनंती करेन. आणि आज ज्यांना पुरस्कार मिळणार आहे, सत्कार होणार आहेत, त्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, कारण तुमची पत्रकारितेची वाटचाल ही खूप प्रतिकूलतेतून झालेली आहे, अडीअडचणीतून, काटाकुट्यातून झालेली आहे आणि या वाटचाल करत असतानाही ती अखंडपणे आपण सुरू ठेवलेली आहे. त्यामुळं त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मी अशी विनंती करतो की कसं असतं, डॉक्टर असू देत, पत्रकार असू देत, वकील असू देत, हा पेशा असा आहे की तो शेवटपर्यंत तो जेवढा सक्रिय राहतो ना तेवढा तो चांगला काम करत राहतो. त्यामुळं वय आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अडचणीच्या मानू नयेत. आपली पत्रकारिता ही अशीच आपण सुरू ठेवावी अशा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि नेरकर सर आणि श्री हरी प्रतिष्ठाननं मला इथं बोलवलं आणि चार शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
I News.